काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मला वाटतं हे 9वं इलेक्शन आहे आणि या 9 आकड्यामध्ये असं वैशिष्ट्य आहे डॉक्टर साहेब, त्या 9 अंकाला कधीही घट पडत नाही. असा अंक आहे तो की त्याला घट नाही. आणि म्हणून या सभेसाठी उपस्थित असलेले पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय सत्यजित तांबे, ज्यांच्या नेतृत्वाखाली या दोन वार्डामध्ये काम चालतं, आमचे असे माझे मित्र दिलीप शेठ पुंड, त्याचप्रमाणे आमचे माजी नगराध्यक्ष विश्वासराव मुर्तडक, नगरसेवक आपले किशोरजी पवार, डॉक्टर सातपुते साहेब, ॲडव्होकेट मेयर साहेब आणि सर्व उपस्थित मतदार बंधू भगिनी. महाराष्ट्रामध्ये आपण राजकारण आता इतकं जवळ आलंय की कुठलीही बातमी दुसऱ्या मिनिटाला आपल्याकडे येत असते आणि मोबाईलमध्ये तर एवढे काही बारीक बारीक मुलं सुद्धा इतके हुशार झालेत की 0 मिनिटात कुठली बातमी येऊन मला सांगतात, मला काही ते बोलावं चालवता येत नाही, पण एवढ्या संपूर्ण ह्या बातम्या येतात महाराष्ट्रामध्ये. मी जरा विदर्भ मराठवाड्यामध्ये गेलो होतो यात्रेच्या निमित्तानं, तर साहेबांचं नाव तिथं मी सहज मला फक्त विचारलं कुठले महाराष्ट्र, म्हणलं संगमनेर. अरे बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघातले, म्हणजे हो, काय माणूस आहे तुमचा. मी त्याला एकच उत्तर देत असतो, आमच्या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्याचं वर्णन आलेलं आहे, सज्जनाचे माप चाले वारे हाती, कीर्तिमुखी नाम त्याचे. चांगल्या माणसाचं नाव कुठे बोर्डावर लिहावं लागत नसतं, ते आपोआप सर्वांच्या हृदयात जात असतं. आणि हे काम एवढं सगळं हा पसारा करत असताना गेल्या 2014 पासून जे ह्या देशामध्ये का राजकारण ओपन झालंय, या राजकारणामध्ये एवढ्या काही भानगड्या कानावर आल्या, खूप काही आल्या, अनेक चांगली चांगली मोठ्या नेत्यांना सुद्धा जर्जर केलं, पण मला काय साहेबाचं नाव कुठं आढळलं नाही. मग आता यापेक्षा प्रतिमा किती स्वच्छ असावी, कुठेही नाव येताना मला आढळलं नाही.
याचा अर्थ असा आहे की कुठे काही काय घोटाळा नाही. आणि आता मग अशी किशोर भाऊनी सांगितलं, खरंच हे लक्षात काय येत नाही. आता मध्यंतर मी 2.5-3 महिन्यापूर्वी नांदेडला गेलतो, नांदगावला गेलतो, महिना महिना पाणी येत नाही. किती? आणि तुम्हाला तर आम्ही सलूपलू करतो, 5 मिनिटं लेट झालं तर तुम्हाला फोन जातात. म्हणजे जागृत लोक आहेत आणि म्हणून त्यांनी जे हे काम केलं. आणि बरं, इतकं पाणी सगळं स्वच्छ झालेलं पाणी आपल्या घरामध्ये येते, डायरेक्ट तिथून निळवंड्यामधून पाईपलाईन जोडली. ही कल्पना किती स्वच्छ असावी. आणि एवढं सगळं चांगलं असताना शहरामध्ये मात्र आता जनतानगर असेल बरं का किशोर भाऊ, मी खरं बोलत असतो.
आणि सर्व कार्यकर्त्यांना असं वाटलं की आम्ही कधी प्रचाराला लागतो. आणि आज आपण पाहतो संपूर्ण शहरामध्ये वेगवेगळ्या वार्डामध्ये आपापले कार्यकर्ते काँग्रेस पक्षाचे विचार प्रत्येक घरोघरी जाताना आपण सगळेजण पाहतो. म्हणजे एक 15-20 दिवसापूर्वी महिन्यापासून बाहेरची बाह्य शक्ती या संगमनेर शहरामध्ये येऊन संगमनेर तालुक्याचं वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असताना या ठिकाणी त्यांना अनेक गोष्टींना सामोरं जावं लागलं. म्हणजे आपला तालुका जो आहे अतिशय शांत तालुका आहे, विकसनशील तालुका आहे, ह्या तालुक्याला परंपरा आहे. आदरणीय सहकार महर्षी भाऊसाहेब संतोजी थोरात, आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब असतील, आदरणीय डॉक्टर सुधीरजी तांबे साहेब असतील, यांच्या एक दूरदृष्टीने हा तालुका खऱ्या अर्थानं उभा राहिलेला आपण पाहतो. खरं म्हणजे आपण पाहतोय 2-3 वर्षाच्या कालखंडामध्ये संगमनेर शहरामध्ये म्हणजे नागरिकांना काही गोष्टी कळल्या पण पाहिजे. म्हाळुंगीचा पूल पडला आणि त्या ठिकाणी थोडा पडला म्हणजे खचला तो, आणि तो पूल पुन्हा होण्यासाठी या ठिकाणी नामदार बाळासाहेब थोरात साहेबांनी प्रयत्न केले, डॉक्टर सुधीरजी तांबे साहेबांनी प्रयत्न केले, सत्यजित दादांनी प्रयत्न केले. आणि प्रयत्न करत असताना या संगमनेरचा तो पूल झालाच नाही पाहिजे, लोकांचा रोष साहेबांवर आला पाहिजे, असे काही लोकांनी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना हाताशी धरलं, त्यांना सांगितलं ही फाईल पुढे गेली नाही पाहिजे किशोर, सत्य परिस्थिती आहे. आणि तो पूल लेट करण्यात आला. आणि मुळात हे पालकमंत्री होते तर यांना साधा त्या पुलासाठी निधी सुद्धा देता आला नाही. खरं म्हणजे आदरणीय डॉक्टर तांबे साहेब या ठिकाणी आहेत. आपल्या बऱ्याच वर्षापासून तर आपलं स्वप्न होतं का कवी अनंत फंदी बंदिस्त झालं पाहिजे, तिथे एक चांगल्या पद्धतीने शॉपिंग सेंटर झालं पाहिजे. आणि त्या शॉपिंग सेंटरला या ठिकाणी बाळासाहेब थोरात साहेबांनी 5 कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आणि त्याच्यातून ते काम चालू असताना ह्या महाशयांनी इतकं मोठं काम त्या ठिकाणी केलं का तिथला निधी वळवला आणि तो पुलाला दिला. आणि म्हणजे पुलही अर्धवट आणि आनंद बंदी बंदिस्त तेही अर्धवट. म्हणजे संगमनेरचं जे काही काम असेल ते होऊ द्यायचं नाही आणि होऊ द्यायचं नाही म्हणजे नागरिकांना त्रास झाला पाहिजे, त्याचा रोष साहेबांवर आला पाहिजे. एक वेगळ्या पद्धतीच्या ह्या भाजपवाल्यांनी खऱ्या अर्थानं या संगमनेर शहरामध्ये खूप वाईट काम ह्या 2.5-3 वर्षामध्ये आपण केले. एवढ्या 2-1 वर्षात तिथं ज्यांनी ज्यांनी बांधकाम केलं असेल त्यांनी हातवरती करा, एकाने नाही केलं, हा तिथे केलं लहान पोरीने. खरं म्हणजे साहेब अशी परिस्थिती, संगमनेर तालुक्यातले सर्व क्रेशर बंद केले आणि क्रेशर बंद करून माल कुठून यायचा? सिन्नरहून यायचा. जो माल 2200 रुपयांनी येत होता तो माल या संगमनेर तालुक्यातील प्रत्येक नागरिकाला 4000-5000 रुपयांनी घ्यावा लागला.
संगमनेर विधानसभेच्या निवडणुकीसाठी उभे असलेले आपल्या सर्वांचे लाडके नेते आणि महाराष्ट्र राज्यातील एक ज्येष्ठ नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आज या गणेशनगर जनतानगर परिसरामध्ये आपण सगळेजण जमलेलो आहे. आजच्या या जाहीर सभेसाठी उपस्थित असलेले या भागाचे ज्येष्ठ नगरसेवक, संगमनेर शहराचे माजी नगराध्यक्ष दिलीप काका पुंड, विश्वास काका मुर्तडक, Pagdal sir, doctor Satpute, doctor Satpute junior तिकडं पण नाही ना, <laughs> कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नेहे काका, त्याचबरोबर किशोर भाऊ, आवटी वहिनी, मुकुंद भाऊ, करपे महाराज आणि समोरही अनेक सगळे प्रतिष्ठित दिग्गज मंडळी या ठिकाणी बसलेले आहे. सगळ्यांचा नामोल्लेख करणं शक्य नाही. किरण घोटेकर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराचे अध्यक्ष, त्याचबरोबर बाळासाहेब गोडके आपले आमचे मित्र बाळासाहेब, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनींनो, आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांची ही 9वी निवडणूक आहे. मी विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून ज्यावेळेस निवडून गेलो आणि तिथे सभागृहामध्ये गेल्यानंतर अनेक आमदारांबरोबर माझा जेव्हा गप्पा टप्पा होत असतात त्यावेळेस काही आमदार असतात एक टर्म झालेले, काही 2 टर्म झालेले, काही 3 टर्म झालेले, आणि ज्यावेळेस या सगळ्यांशी आम्ही गप्पा मारत असतो त्यावेळेस अनेक लोक आश्चर्य व्यक्त करतात की एक आमदार एकाच पक्षातून लगातार 9 वेळा निवडून येण्याचा रेकॉर्ड कसा करू शकतो.
आहे रेकॉर्ड गणपतराव देशमुखांच्या नावाने 11 वेळचा झालेला आहे, परंतु ब्रेक आहे. आणि म्हणून मी मगाशीच एका कार्यक्रमामध्ये काही लोकांना सांगत होतो, तिथं एक जणांनी असं वाक्य वापरलं का जैसा राजा वैसी प्रजा. त्यांनी असं सांगितलं की बाळासाहेब थोरात असे आहे म्हणून संगमनेर असं आहे, परंतु माझं उलट मत आहे, प्रजा अशी आहे म्हणून बाळासाहेब थोरात असे आहे. संगमनेरच्या जनतेने आजपर्यंत त्यांच्यावर प्रचंड प्रेम केलेलं आहे आणि इतकं प्रेम त्यांना दिलेलं आहे की त्या प्रेमाच्या जबाबदारीमधून त्यांनी कायम संगमनेर शहराच्या विकासासाठी किंवा तालुक्याच्या विकासासाठी जे जे करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे केलेला आहे. छोट्या छोट्या घटना, आता इथं किशोरभाऊ पवारांनी सांगितलं की शहरामधली कायदा व सुव्यवस्था चांगली राहिली पाहिजे यासाठी त्यांचं किती बारकाईने लक्ष असतं किशोरभाऊंनी सांगितलं. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये साहेबांचं इतकं लक्ष असतं की त्यामुळे आजपर्यंत संगमनेर शहर असेल किंवा संगमनेर तालुका असेल या ठिकाणी कधीही छोटी मोठी घटना जरी झाली, किंवा छोट्या मोठ्या ज्या डेव्हलपमेंट असतात त्या प्रत्येक गोष्टीमध्ये साहेबांचं अत्यंत बारकाईने लक्ष असतं. आपण म्हणतो जसं घार उडते आकाशी चिचे चित्त पिल्लापाशी, त्या पद्धतीने बाळासाहेब थोरातांच्या मनात ते दिल्लीला जाऊ, मुंबईला जाऊ किंवा कुठेही जाऊ, त्यांच्या मनामध्ये जो कायम विचार असतो तो संगमनेरमध्ये काय चाललं असेल, हे कुटुंब प्रमुख म्हणून घरातल्या भांडणांपासून ते गल्लीतल्या भांडणांपर्यंत, गावागावातल्या भांडणांपर्यंत, पाण्याच्या प्रश्नापासून ते नोकरीच्या प्रश्नांपर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक वेळेस एक कुटुंब प्रमुखाची भूमिका पार पाडण्याचं काम बाळासाहेब थोरात साहेब करतात. हेच त्यांच्या यशाचं गमक आजपर्यंत राहिलेलं आहे. आणि म्हणून 40-40 वर्ष लोक त्यांना निवडून देतात आणि थोडं थडकं नाही तर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांचा लीड हा वाढताच आलेखाने चाललेला आहे. एकाही निवडणुकीमध्ये तो खाली आलेला नाही, वाढतच चाललेला आहे, वाढतच चाललेला आहे. आणि म्हणून संगमनेरकरांची अपेक्षा आहे की यावेळेस रेकॉर्ड करत असताना नवव्यांदा निवडून देण्याचा रेकॉर्ड करायचाच आहे, त्याचबरोबर 1 लाख मतांनी निवडून देण्याचा देखील रेकॉर्ड आपल्याला नामदार बाळासाहेब थोरातांचा करायचा आहे. त्यांना मुंबईला पाठवत असताना
आमदार बाळासाहेब थोरातांचा,
त्यांना मुंबईला पाठवत असताना 23 तारखेला जेव्हा टीव्हीवर बातमी येईल की बाळासाहेब थोरात विजय झालेले आहेत, त्या बातमीमध्ये ते किती विक्रमी मताने विजय झालेले ही बातमी जेव्हा टीव्हीवर दिसेल तेव्हा महाराष्ट्रामध्ये संदेश जाईल की ही संगमनेरची जनता बाळासाहेब थोरातांच्या पाठीशी खंबीरपणाने उभी आहे. ज्या संगमनेरच्या विकासासाठी त्यांनी अहोरात्र काम केलेलं आहे ती संगमनेरची जनता त्यांना विसरत नाही हे देखील दाखवून देण्याची ही निवडणूक आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये कामं झाले. शहराच्या विकासाच्या बाबतीत आता आपण चर्चा केली, पाण्याच्या प्रश्नावर मुकुंद भाऊ सगळ्यांनी सांगितलं. उत्तर महाराष्ट्रामध्ये 54 तालुके आहेत. त्या 54 तालुक्यामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरत असतो आम्ही पाहतो की पाण्याचे प्रश्न कसे आहेत. शहरं नावाला शहरं आहेत, त्या शहरांमध्ये जागोजागी कचऱ्याचे ढीग झालेले आहेत, गटारी उघड्या तुंबलेल्या आहेत, 15-15 दिवस एक एक महिना प्यायला पाणी मिळत नाहीये, दवाखाने नाहीये, बाजारपेठेमध्ये व्यापारी दाराच्या बाहेर बसून गिरायकाची वाट पाहतायत. असे शहरं, असे तालुक्याचे ठिकाणं आम्ही पाहतो. आणि त्याच्या उलट संगमनेर शहरामध्ये व्यापाऱ्याला त्याचा मित्र आला तरी वर बघायला वेळ नाही. इथं ताराचंद शिंदे बसलेत, मोजायला वेळ नाही. ते जेव्हा दुकानात नसतात तेव्हाच ते आमच्याशी बोलतात, दुकानात असले त्याच्याकडे बोलायला वेळ नाही, कारण गिरायकच तेवढा आहे. पाण्याच्या बाबतीमध्ये शुद्ध पाणी आणि तेही थेट निळवंड्याच्या धरणामधून 12 महिने 365 दिवस. अगदीच काही तांत्रिक चूक झाली तरच एखाद्या 2 दिवस पाणी पुरवठा बंद, अन्यथा पाणी पुरवठा कधी बंद नाही. होय, काही तांत्रिक कारण झालं तरच, नाहीतर आजपर्यंत पाणी पुरवठा जेव्हापासून या निळवंड्याची पाईपलाईन झाली बंद नाही. रस्त्यांची अवस्था थोडीशी शहरामध्ये अडचणीची झालेली आहे, परंतु त्याचं कारण आहे की भुयारी गटार योजना आपण अत्यंत महत्वाकांक्षी योजना आपण करतोय. 125-30 कोटी रुपयाची ती योजना आहे. त्या योजनेमध्ये गटारी होणार आहे. त्या योजनेमध्ये पावसाचं पाणी जाण्यासाठी स्टॉर्म वॉटरची गटार पण होणार आहे.
संगमनेरसारखा सहकार मित्रांनो तुम्हाला कुठेही दिसणार नाही. अगदी बोटावर मोजण्या इतके सहकारी कारखाने आहेत.
इथे दूध संघ आहे, आपल्या दूध संघाचंच उत्पादन जवळजवळ 9 लाख लिटर दूध इथे तयार होत आहे, त्यापैकी संघ 4 लिटर दूध त्या ठिकाणी प्रक्रिया करतो. शेतकी संघ राज्यात मोडीत निघाले, इथे शेतकी संघ, इथे इंजिनिअरिंग कॉलेज अमृतवाहिनी, मी अमृतवाहिनीचेच विद्यार्थी ना सर, अमृतवाहिनीचेच विद्यार्थी आहे. अमृतवाहिनीला तुम्ही पहा, आपण नेहमी म्हणतो की गुणवत्ता, साहेबांनी तर त्यांना आव्हान दिलं होतं की तुम्ही आपण खुलेआम चर्चा या ठिकाणी करूया सर, आपण खुलेआम चर्चा करू, परंतु त्यांनी काही ते आव्हान स्वीकारलं नाही. बघा, मी म्हणेल की मी फार भारी, तुम्ही कोण म्हणेल, कोणी आणखी म्हणेल मी फार भारी, पण तुम्हाला सांगा की आपल्या संगमनेर नगर परिषदेला किती पारितोषिकं मिळाली, तिकडे सपोज किती मिळाली किशोरराव, आणि वर सरकार कोणाचं भाजपचं, म्हणजे वशिला लावण्याचा काही प्रश्न नाही. त्यानंतर कारखान्याला किती बक्षिसं मिळाली, अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजला किती दरवर्षी बक्षिसं मिळतात. आता ते सारखे पहिला नंबर येतो त्यामुळे लोक म्हणतात आता बस झालं, तर आम्हाला दुसऱ्या कोणाला ते नंबर देऊ द्या, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. तर हे मित्रांनो राजहंस असा ब्रँड आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी घेतला. आपला तालुका हा अत्यंत दुष्काळग्रस्त तालुका आहे. आजही 300 मिलीमीटरच पाऊस पडलेला आहे, काही ठिकाणी 300 मीटर पण नाहीये. तुम्ही विचार आता बरेचसे आपले ग्रामीण भागातले आहेत, इतकी वाईट अवस्था आहे. परंतु जे इथून प्रवरा नदी वाहत होती त्या प्रवरा नदीचं पाणी उचलण्याचा हक्क संगमनेरच्या लोकांना नव्हता. तो हक्क 20% पाणी उचलण्याचा हक्क प्रथम बाळासाहेब थोरातांनी आमदार झाल्यानंतर मिळवून दिला. मी फक्त एक एक वाक्यात त्यांची कामं सांगणार आहे. तिथल्या सहकारी संस्था ज्या आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी निर्माण केल्या त्या बाळासाहेब थोरातांनी त्याच्यावर कळस चढवलेला आहे. आज राज्यामध्ये आणि देशामध्ये असं सहकाराचं मॉडेल नाहीये. पण महाराष्ट्रातल्या तर लोक येतातच पाहायला, मध्य प्रदेशचे लोक सुद्धा आपला दूध संघ आणि आपले कारखाने पाहायला येतात. आपण हे कुठेही खात्री करू शकतो. अजून 4-5 दिवस आहे आणि कोणाला जर काही शंका असली तर आम्ही त्याला उत्तर द्यायला तयार आहोत. इथलं इंजिनिअरिंग कॉलेज असं ते आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी केलं. राजेंद्रजीसारखे असंख्य लोक आज परदेशामध्ये त्या ठिकाणी इंजिनियर झाले, शिकतायत, मुली शिकतायत. एकेका कुटुंबामध्ये 5-5, 4-4, म्हणजे जिथं खेडेपाड्यात आपल्याला माहिती आहे की संयुक्त कुटुंब असतं, इतके इंजिनियर झाले. कोण बँगलोरमध्ये, कोण पुण्यामध्ये, कोण परदेशामध्ये, असंख्य लोक आपले.
त्यांची नात आहे ना अमेरिकेत, त्यांच्याबरोबर.
हा साहेबांची नात आहे, खूप आहेत तिथे. सांगायचा हेतू आहे हे बदल, हे परिवर्तन जे झालेलं आहे ते एका नेतृत्वामुळे झालेलं आहे. ते असं टप्प्यात त्यांनी विकास केला ना, म्हणजे जिथं पाणीच नव्हतं प्यायला त्या पद्धतीने तो विकास केला. कारखाना, सहकारी संस्था, इथली बँक, कुठलीही संस्था घ्या मित्रांनो, आणि कुठल्याही संस्थेची तुलना करा, आपण पहिल्या 5 मध्ये आहोतच आहोतच. हे आपोआप होतं का? बाहेर तिकडे पण ऊसापासूनच साखर तयार करतात, आपणही ऊसापासून साखर तयार करतो. ते साखरेपासून दारू पण तयार करतात, आपण नाही करत. आणि भाऊसाहेब थोरातांचं तत्व होतं की नाही करायची दारू, लोकांचे संसार बिघडवायचे काम नाही करायचे. तरी देखील ते कर्जबाजारी आहेत, आपण मात्र कर्जमुक्त आहोत.
हे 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 जे काही आहे, शेवटी राजकारण म्हणजे काय आणि निवडणूक म्हणजे काय, तुम्ही तुलना केली पाहिजे ना. आणि म्हणून जिथेपर्यंत प्रश्न येतो बाळासाहेब थोरातांच्या इथल्या कामगिरीचा, संगमनेर शहरातले सगळे मूलभूत प्रश्न या ठिकाणी सुटलेले आहेत. स्टेडियम आहे, आता नाट्यगृह पूर्ण बंदिस्त होत आहे, पाण्याचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. आपण इथे झालेलं समोर असलेला भव्य रस्ता आहे, बायपास झालेला आहे, कोर्टाची बिल्डिंग झालेली आहे, त्या ठिकाणी ST stand मोठं झालेलं आहे. कितीतरी गोष्टी सांगतायत. एक शांत आहे, बरंच वातावरण खूप शांत ठेवलं. बाळासाहेब थोरात स्वतःच इतके शांत आणि संयमी आहेत, तेव्हा एक सुसंस्कृत वातावरण त्यांनी ठेवलं. राज्याच्या पातळीवर विचार केला मित्रांनो, माझ्या पूर्वी खूप लोकांनी सांगितलं की कशा पद्धतीचं म्हणजे आजचं राजकारण पाहून आपल्या मनाला वेदना झाल्या पाहिजे. आपण लोकशाही मानलेली, आपल्या सर्वांना लोकशाहीने एक अधिकार दिलेला आहे. आपल्या प्रिअँबल ज्याला म्हणतो आपण, घटनेमध्ये पहिलं वाक्य काय माहिती आहे का? पहिला शब्द, आम्ही भारताचे लोक. म्हणजे आपण ठरवणार आहोत हा देश कसा पुढे न्यायचा. मला सांगा ना, इतका भ्रष्टाचार माजलेला आहे आज, काय काय नाही वाटत. तुम्ही शेजारी जाऊन पहा, साड्या वाटतायत, त्याच्यानंतर घड्याळ वाटतायत, त्याच्यानंतर लोकांना आता देवदेव करायला नेतायत. कोण तिरुपतीला जर मोठा असेल पुढारी तो तिरुपतीला घेऊन जातो, कोण वैष्णोदेवीला घेऊन जातो, मग आता अजमेरला नेतात. पण तेवढी धर्मनिरपेक्षता आहे त्यांच्यामध्ये, कारण मतं सगळ्यांचीच पाहिजे ना. मताच्या वेळ गेल्यावर तिथे वेगळं बोलायचं आणि आपल्याकडे आलं की वेगळं बोलायचं. आणि खरोखर मला नेहे साहेबांचं भाषण खूप सुंदर झालं, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. मला सांगा ना, आपल्या देशात आपल्याला पिढ्यानपिढ्या आपण एकत्र राहत आलेलो आहोत आणि पुढच्या अनेक पिढ्या आपल्याला एकत्रच राहायचे काहीतरी. आणि अशा वेळेस आपण सामंजस्य कसं वाढेल, याची ती जबाबदारी काय असते? त्यांनी भांडणं कमी केली पाहिजे. काही वाद असू शकतात, काही प्रश्न असू शकतात, ते आपण सोडले पाहिजे ना नेत्यांनी. का नेत्यांनी भांडणं लावून द्यायचे? मला वाईट वाटतं, या देशाचे पंतप्रधान 10 वर्ष झाले तुम्ही पंतप्रधान आहात. लोक म्हणतात 56 इंचाची छाती आहे, त्यात हृदय केवढे आहे मात्र मला माहित नाही. तिथं हृदय त्यांचं काय ॲक्शन दिसतं. पहा ना तुम्ही इथे येऊन ते काय म्हणतात, ते सतत धार्मिक गोष्टींची चर्चा करतात. या देशाचे बाकीचे आपल्या राज्याचे नेते सतत धार्मिक चर्चा करतायत. अरे तुम्ही तुमच्याजवळ सांगण्यासारखं काहीच नाही का 10 वर्षात? तुम्ही शिक्षणामध्ये काय केलं, तुम्ही आरोग्यामध्ये काय केलं, तुम्ही शेतीमध्ये काय केलं, तुम्ही उद्योगधंद्यामध्ये काय केलं, याच्याबद्दल बोला ना. ती निवडणूक असली पाहिजे, नेत्यांची जबाबदारी. आता माझा नेता जर काही जर असं काही जर वाईट साईड बोलला, मी वाईट बोलायला लागतो, माझे कार्यकर्ते वाईट बोलायला लागतात आणि देशामध्ये अशांततेचं वातावरण निर्माण होतं. घरात जरी अशांतता असली तर कुटुंबाची प्रगती होऊ शकत नाही, देशात अशांतता असेल तर देशाची प्रगती होऊ शकत नाही. मित्रांनो, गाडे साहेब इथं आहेत. अमेरिकेमध्ये ते जे काय वर्ल्ड ट्रेड सेंटर, त्याच्यावर हल्ला झाला, अतिरेक्यांनी हल्ला केला, 6000 लोक मरण पावले. अमेरिकेत किती दंगली झाल्या गाडे साहेब? एकही दंगल झाली नाही. तुम्ही मात्र इथे मराठा ओबीसी भांडणं कोण लावतंय?
इथे धनगर समाजामध्ये आणि आदिवासी समाजामध्ये कोण भांडणं लावतंय? आपणच लावताय ना, दुसरं कोण नाही. त्याच्यापूर्वी नव्हत्या या चर्चा मित्रांनो. आणि म्हणून समाजामध्ये फूट पाडायचं काम एकीकडे करायचं आणि दुसरीकडे म्हणतात की बटेंगे तो कटेंगे. अरे तुम्ही अशा पद्धतीने लोकांच्या डोळ्यात धूळ फेकू नका. आपलं राजकारण करायचं, सत्ता काय, पूर्वी काँग्रेसची सत्ता गेली, तुम्हालाही 10 वर्ष सत्ता मिळाली ना, पण चांगल्या गोष्टी मिळून सत्ता मिळवली पाहिजे. समाजातलं स्वास्थ्य कायम ठेवून सत्ता मिळवली पाहिजे. मला सत्ता मिळाली पाहिजे, समाजाचं तिकडे काही का होईना. ही जी काय आज वृत्ती आलेली, कशा पद्धतीने इथे शिवसेनेचा आणि राष्ट्रवादीचा पक्ष फोडण्यात आला, ते लोकशाहीला धरून होतं का, ते कायद्याला धरून होतं का, ते घटनेला धरून होतं का? निश्चितच नव्हतं मित्रांनो. आणि म्हणून आपल्याला या गोष्टीचं, आपण नागरिक आहोत, ही ताकद आणि शक्ती तुम्हाला दिली आहे. तिथे बसलेल्या माझ्या महिला भगिनींना सांगायचंय की स्वातंत्र्यानंतर लगेच तुम्हाला तिथे मताचा अधिकार मिळाला. स्वित्झर्लंड आपल्यापेक्षा फार प्रगत राष्ट्र आहे. 1978 साली त्यांना त्या ठिकाणी मिळालं. इतके मोठे अधिकार दिले तुम्हाला घटनेने, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिले, महात्मा गांधी दिले, नेहरूंनी दिले. इथल्या माणसाला पाहिलं नाही, याला लिहित काही लोक म्हणतात आणि आजही काही चर्चा करतात की जे शिकलेले त्यांनाच मताचा अधिकार द्या असं, पण इथे ते मानत नाही. इथे मनुष्य शिकलेला आहे तो नसेल परिस्थितीमुळे शिकलेला, परंतु देश कसं चालवायचं, घर कसं चालवायचं हे शहाणपण आहे ना त्याच्याकडे. इथला शेतकरी नसेल शिकलेला, पण त्याचा जो ते शहाणपण आहे ना, त्यामुळे तो त्याला मताचा अधिकार मिळालाच पाहिजे. आणि मी तर पाहतो, म्हणजे माझं म्हणणं चुकीचं असेल कदाचित, जे कमी शिकले ते जास्त सुज्ञ आहेत असं माझं मत आहे. बरोबर आहे ना? असो, आता मी पदवीधर मतदार असं म्हणलं तर माझे मतदार नाराज होतील, परंतु मला तसं म्हणायचं नाहीये. परंतु आतला आवाज जे सांगतो ते सांगितलं. असो, मला अधिक बोलायचं नाही मित्रांनो. मला एवढीच विनंती करायची की आपल्याला हा देश अधिक चांगला करायचा, हा देश अधिक आनंदी करायचा, हा देश अधिक प्रगत करायचा. गाडे साहेब येतात भारतात, या मायभूमीबद्दल त्यांना एवढं प्रेम आहे तर त्यांचंच, परंतु ते पाहतात ना तिकडे कसं पद्धती आहे, इकडे कशा पद्धती आहे, का नाही आपण तसं होऊ शकत? होऊ शकतं ना. तो देश आता अमेरिका देशात आपलेच लोक चालवायला लागले. त्यांनी सांगितलं की 1% भारतीय तिथे आहेत आणि ते सगळे उच्च पदावर आहेत. तिकडे जे कॅटेगरी केल्या जाते उच्च कॅटेगरीमध्ये आहेत, अ श्रेणीमध्ये आहेत, बरोबर आहे ना? टॉप 1 त्याला म्हणतात, टॉप 1 मध्ये भारतीय आहेत.
हॅलो.
आपण एवढे हुशार आहोत, सुंदर पिचाई एक मोठी कंपनी चालवतो, एवढी बुद्धिमत्ता आपल्याकडे.
काका, ते आपण लवकर ना शॉप बंद पण असेल जवळ आहे.
मला सांगा ना, शांतपणाने विचार करा, जे प्रश्न आज उद्भवले जात आहेत, जे प्रश्न आज निर्माण, किती खोट्या गोष्टी पसरायच्या हो, आणि केवळ धार्मिक चर्चा, दुसरं काही नाहीच.
नाही राहते ते 5 5:30ला उघडत.
आणि त्यामध्ये 99% खोटं असतं मित्रांनो, 99, मी तर म्हणेन 100% असतं, पण 1% मी अपवाद सोडून देतो, पण 99% गोष्टी खोट्या असतात.
मी गणेश नगरला आहे श्यामाच्या. गणेश नगरमध्ये रोडला श्रीराम चौक.
किती आत्ता मी पाहिलं, काल मला एक माझे मित्र भेटले माहेश्वरी समाजाचे, ते म्हणले की शरद पवारांनी मारवाडी समाजाबद्दल आक्षेपार्ह बोलले, असं एक पोस्ट फिरले संगमनेरमध्ये, म्हणजे बाजारपेठेतल्या लोकांना शरद पवारांबद्दल राग आहे.
काँग्रेस या चक्करला रविवारी. रविवारी. गणेश नगर श्रीराम चौक. गुढीवर
पण मग नंतर ते आमच्या मित्रांनी ते नेमकं भाषण काय केलं होतं ते शोधलं आणि ते टाकलं.
कॅमेरा चालू.
शरद पवार साहेब काय म्हटले होते की त्या एक बाई आहे तिथे, आता मला नाव नाही आठवत, त्या एका छोट्या समाजात येऊनही त्यांनी नगराध्यक्ष म्हणून अतिशय उत्तम काम केलं.
हा, मग घरी ऑनलाईन असेल तर ऑनलाईन मारा, नाही तर चालतंय.
मग आता हे समाजाला बदनाम करणार आहे की समाजाची स्तुती करणार आहे हे आपण ओळखायला पाहिजे.
आणि म्हणून मित्रांनो, आज लोकांच्या मनामध्ये भ्रम निर्माण करायचा, सतत खोटं काहीतरी पसरवायचं, अशा पद्धतीचं काम या देशामध्ये चालू आहे. अशाने आपला देश मोठा होऊ शकत नाही. आणि म्हणून आपल्याला जे देशाला छोटे करतात, जे समाजामध्ये वाद निर्माण करतात, जे प्रगतीची भाषा बोलत नाही, अशा लोकांना त्यापासून दूर ठेवायचं आहे. ते आपण सर्वजण 20 तारखेला करूया. नामदार बाळासाहेब थोरातांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे. ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.